आत्ता मी आहे वैभववाडी तालुक्यातील कुसूर या गावी आणि हे गाव आहे कैलासवासी भजनमहर्षी परशुराम पांचाळ यांचं आणि हे आहे त्यांचं स्मारक रस्त्याच्या बाजूलाच, मुख्य रस्त्याच्या बाजूलाच. आणि या ठिकाणी परशुराम बुवांचा सुंदर असा पुतळा बसवलेला आहे. सुंदर बनवलं आहे स्मारक. रस्त्याच्या बाजूलाच आहे, मुख्य रस्ता, गावचा जो मुख्य रस्ता आहे त्याच्या बाजूलाच. हा रोड पुढे गगनबावड्याला गेला, या बाजूला भुईबावडा, गगनबावडा, म्हणजे इकडे भुईबावडा घाटात तो वरती गगनबावड्याला जाऊ शकता. मुख्य रस्ता आहे तो. आणि अशा प्रकारे आहे सुंदर असं स्मारक. सुंदर असं स्मारक आहे. आणि बघा असे लाकडाची स्ट्रक्चर आहे, पूर्ण लाकडी स्ट्रक्चर सुंदर बनवले, सुंदर डेकोरेटिव्ह आहे. आणि कुसूर गावचा एपिसोड आपल्या चॅनलवरती तुम्ही बघा, Life Art Konkan YouTube चॅनलवरती तुम्हाला संपूर्ण एपिसोड बघायला मिळेल. कशा प्रकारे आहे निसर्गरम्य कुसूर गाव.
पोरी ऐक होशील राजाची राणी.